नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी विवेक पाटील, नंदुरबार. आज आपलं कांदा रोप हे चौदा दिवसाचं झालं असून आज दिनांक पाच नोव्हेंबर दोन हजार पंचवीस कांदे रोपासाठी दुसरी फवारणी करत आहोत आपण. मी जे औषध घेतलं आहे ते क्रमवाईज सांगतो. रिडोमिल गो गोल्ड घेतला आहे आपण, metalaxyl M four percent plus mancozeb sixty four percent wettable powder या स्वरूपात. हे घेतलं आहे आपण पन्नास ग्रॅम वीस लिटरच्या पंपासाठी. दोन नंबरवरती आपण घेतला आहे इन्सेक्टिसाईड कंपनीचं ॲरो, ज्याच्यात थायमेथॉक्झाम आहे पंचवीस टक्के. हे घेतलं आहे आपण वीस लिटरच्या पंपासाठी पाच ग्रॅम. तिसऱ्या क्रमांकावर आपण घेतलं आहे पी आय कंपनीचं ह्युमेसॉल, ज्याच्यात ह्युमिक ॲसिड आहे अठरा टक्के आणि फुलविक ॲसिड आहे दीड टक्के. हे आपण वीस लिटरच्या पंपासाठी फक्त वीस एम एल घेतलेलं आहे, कारण कांदे रोपाची वाढ जास्त न होता वेळेवर कांडी होण्यासाठी, कारण आपण जर एका लिटरला दोन एम एल हे प्रमाण घेतलं तर रोप हे भराभरा वाढून खाली कांडी व्यवस्थित पोसत नाही, म्हणून हे आपण वीस लिटरच्या पंपासाठी फक्त वीसच एम एल घेतलेलं आहे. चौथ्या क्रमांकावर आपण घेतलं आहे ॲ ॲक्टिवेट, पूर्वा कंपनीचं ॲक्टिवेट. हे घेतलं आहे आपण वीस लिटरच्या पंपासाठी दहा एम एल. बघू शकता तुम्ही रोप, आज चौदा दिवसाचं रोप आहे. अत्यंत पाऊस होऊनही रोप अत्यंत सुंदर आहे. आजच्या व्हिडिओत एवढंच. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, बेलची घंटी अवश्य वाजवा. धन्यवाद.